पेठ वडगावात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संचलन उत्साहात संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सरसेनापती धनाजीराव जाधव प्रभात शाखा पेठ वडगाव यांच्या वतीने विजयादशमी दसरा व संघाच्या स्थापनेच्या शताब्दी वर्षानिमित्त पेठ वडगाव शहरात प्रमुख मार्गावरून संघाच्या वतीनं शिस्तबद्ध भव्य संचलन करण्यात आले. संचलनावेळी प्रमुख चौकामध्ये महिला व पुरुषांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केले. यानिमित्त शस्त्रपूजन व व्याख्यानाचा कार्यक्रम मराठा समाज हॉल येथे घेण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सरसेनापती धनाजीराव जाधव प्रभात शाखा पेठ वडगाव यांच्या वतीने विजयादशमी दसरा व संघाच्या स्थापनेच्या शताब्दी वर्षानिमित्त पेठ वडगाव शहरात प्रमुख मार्गावरून भव्य संचलन करण्यात आले. चारित्र्यसंपन्न व्यक्ती निर्माणातून राष्ट्रनिर्माण हे ध्येय उराशी बाळगून संघाची वाटचाल सुरू आहे. विजयादशमी म्हणजे सज्जन शक्तीचा समाजासमोर असणाऱ्या एकीचा विजयोत्सव. आपल्या हिंदू समाजात पौरुष आणि पराक्रमाचे जागरण विजयादशमीच्या पवित्र काळात असते. हे जागरण करण्यासाठी शताब्दी वर्ष विजयादशमी संचलन कार्यक्रम वडगाव शहरात घेण्यात आला. वडगाव शहरात सायंकाळी शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकातून संचलनाला सुरुवात झाली. पद्मा रोड, नगरपालिका चौक, एस टी बस स्थानक, कोल्हापूर रोड, हजारे कॉर्नर येथून शिवतीर्थपर्यंत संचलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी ठिकठिकाणी फुलांची उधळण, रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढून स्वागत केले. संचलनामध्ये पेठ वडगाव व परिसरातील स्वयंसेवकासह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यानिमित्त शस्त्रपूजन, व्याख्यान असे विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले.
हे अमृतवचन झालं, सुभाषित झालं, पद्य झालं. या सगळ्यामधून चांगले संस्कार झाले पाहिजेत, देशभक्तीचे संस्कार झाले पाहिजेत. अशा पद्धतीने घडतो तर समाज हा माणसांचा बनतो. तर माणूस घडवला पाहिजे. मग माणूस घडवायचं म्हणजे काय? तर माणूस घडवायचं म्हणजे माणूस म्हणजे शरीर, मन आणि आत्मा या तिन्हीवर संस्कार करण्याची व्यवस्था केली पाहिजे. आपण बघतो की आपण आपल्या शरीराचा जो मुख्य शिक्षक होता त्या मुख्य शिक्षकाला त्यांनी पाठवलं की हा आमचा प्रमुख आहे. तर त्या मिलिटरीच्या कमांडरनं विचारलं की मुलांना तुम्हाला काय पाहिजे सांगा, चॉकलेट पाहिजेत, गोळ्या पाहिजेत, बिस्किटं पाहिजेत. नाही नाही म्हटलं, आम्हाला काही नको. तर त्या सैन्याधिकाऱ्यांना आग्रह केला की नाही नाही, काहीतरी घेतलं पाहिजे. मग तो जो शाखेचा मुख्य शिक्षक म्हणला, खरंच तुम्हाला आम्हाला काही द्यायचं?